अशी एखादी घटना आहे की अ, गोड आठवणी किंवा एखादी कटू अनुभव काय सांग सांगू शकाल का?
समजूतदार मतदारसंघ आहे हा मोहोळचा, समजूतदार आहेत इथले सगळेजण, तालुक्यातले रहिवासी इतके समजूतदार आहेत, मन मिळावू आहेत.
या निमित्ताने आगामी विधानसभा निवडणुकीची तुमची भूमिका कधी स्पष्ट होईल? नमस्कार, Solapur Times न्यूजच्या या स्पेशल रिपोर्टमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. खरं तर मोहोळ तालुक्यामध्ये ज्या उपक्रमेनं किंवा ज्या वंदन परिक्रमेनं संपूर्ण तालुक्याचं लक्ष वेधून घेतलेलं आहे ती वंदन परिक्रमा या ठिकाणी मोहोळ तालुक्यातील मिरी या गावामध्ये येऊन पोहोचलेली आहे आणि या वंदन परिक्रमेचे संकल्पक असणारे किंवा ज्यांच्या संकल्पनेतून ही वंदन परिक्रमा या ठिकाणी संपन्न होत आहे ते माननीय अभिजीतदादा ढोबळे आपल्यासोबत आहेत. दादा, सव्वीस जूनपासून सुरू झालेली ही वंदन परिक्रमा आज शेवटचा दिवस आहे, काय भावना आहेत या प्रसंगी?
आजचा शेवटचा दिवस आम्ही सर्वांनी ठरवलं होतं, पण काही वेळेअभावी काही मोठी गावं राहिलेली आहेत, ते करत करत उद्या दुपारी याचा समारोप होईल असं वाटतंय. एक ते दोन वाजता आम्ही एकदा मिळून जेवू आणि जे काय असेल ते आमचं शेवटचं सगळ्यांच्या सोबत संवाद असेल, एक मीटिंग असेल. कारण आता वेगवेगळ्या गावातले वेगवेगळे मुलं आता भावासारखं राहायला लागले. पहिल्यांदा यांच्या सगळ्यांची बंधुता एकत्र झाली. याच्यातली हाच संदेश संपूर्ण जिल्ह्यामध्ये पेरायचा होता, तेवढं आम्ही करायचं होतं ते केलं. आता उद्या हा शेवट होईल, त्यावेळेस सर्वांचे नंबर वगैरे आहेत, सगळेजण आम्ही एका जुटीने एका दिलाने प्रत्येक कार्यक्रमाला मी स्वतः वैयक्तिक हे सर्व आमच्या टीमच्या घरी मी स्वतः जाणार आहे.
या दहा दिवसामध्ये तुम्ही आता सांगितलं की जे तुमच्यासोबत <clears throat> पाऊस असू दे किंवा पावसाळा सुरू आहे, पाऊस होतं, हे सगळ्या गोष्टी असताना तुमच्यासोबत सर्वजण होते, त्यांची ओळख अशीच राहील असं म्हणलात. अं, किती गावांचं एकशे एक्केचाळीस गावं तुम्ही सांगितलं होतात, किती झालेत आणि अं, किती राहिलेत असं एकंदरीत?
असं आम्ही काय जास्त ह्याचं हे केलेलं नाही आहे, पण बहुतेक शंभरच्या पुढे एकशे दहा ते एकशे वीसपर्यंत गेलेलं आहे. त्याच्या पुढं आम्ही प्रयत्न करतोय मोठे मोठे गावं कव्हर करण्याचा, कारण काय होतं आहे की आपण जो संदेश आहे तो जर त्या गावांमध्ये पोचवला तर त्या गावाचं असं नेतृत्व आहे की त्याच्या पंचक्रोशीत असलेल्या गावांमध्ये त्याच्या खाली बाजार भरला जातो, असे गावं राहिलेले आहेत. ते गावं पूर्ण केले तर आमचा उद्देश जो आहे ते छोट्या गावांपर्यंत आम्ही जिथे नाही पोचलो तिथे पण ते पोचलं जावं बाजाराच्या माध्यमातून.
आज शेवटचा दिवस आहे वंदन परिक्रमेचा, तर या दहा दिवसामध्ये अनेक गावं तुम्ही फिरलेला आहात, अशी एखादी घटना आहे की अ, गोड आठवणी किंवा एखादी कटू अनुभव काय सांग सांगू शकाल का?
नाही, असं असं काय कटू कुणाचंही काही नाही बघा. छोटेसे गैरसमज असतात काही लोकांचे, काही लोकांच्या मागण्या असतात, काही लोकांना खरोखर त्रास झालेला आहे आणि त्यांच्या वेदना आहेत हे मी मान्य करतो. मग त्या त्या प्रसंगाला आम्ही तिथे तोंड देऊन थोडीशी समजूत काढून बोलून हे करून असं कुठेही गालबोट लागण्यासारखं किंवा थांबा आणि तुम्ही परत जावा. अहो, समजूतदार मतदारसंघ आहे हा मोहोळचा, समजूतदार आहेत इथले सगळेजण, तालुक्यातले रहिवासी इतके समजूतदार आहेत, मन मिळाऊ आहेत. नाही कधी कुणाला असं नाराज केलं या सगळ्या लोकांनी. लहानपणापासून मी या सर्वांना बघतोय, त्यामुळं सुज्ञान लोक आहेत. नागरिक म्हणजे मोहोळ तालुक्यातले असू देत, पंढरपूर तालुक्यातले असू देत, सोलापूर तालुक्यातले असू देत, तर ह्या जेवढं काही कार्यक्षेत्र आहे त्या सर्व नागरिकांचं मी खरंच मनापासून आभार मानतो की प्रत्येक ठिकाणी सगळ्यांनी सहकार्य केलं. असं कोणीही कुठलाही असा चिमटा काढण्यासारखा सुद्धा प्रश्न विचारला गेला नाही आम्हाला. सगळ्यांनी आनंदाने स्वागत केलं.
निश्चितपणे शेवटचा प्रश्न, खरं तर <clears throat> संपूर्ण तालुक्याचं लक्ष लागून राहिलेलं आहे आणि तुम्ही या आधी आधीही माध्यमाशी बोलत असताना राजकारण विरहित या याच मतावर तुम्ही ठाम होता, परंतु आमच्या या न्यूज चॅनलच्या प्रतिनि माध्यमातून <clears throat> आणि शेवटचा दिवस आहे या माध्यमातून या निमित्ताने आगामी विधानसभा निवडणुकीची तुमची भूमिका कधी स्पष्ट होईल? कारण तालुक्याने तर जे समजायचं ते समजून घेतलेलं आहे, तुमची अधिकृत भूमिका कधी?
तालुक्यानं समजून घेतलं तर तालुक्यातल्या लोकांनीच ठरवायचं. मी काय सांगणार, म्हणजे माझी तर भावना मी व्यक्त केली आहे. मी काम करू शकतोय का नाही हे मी दाखवून दिले. मी दहा दिवस काय करू शकतोय हे संपूर्ण मोहोळ तालुक्याने बघितलंय, त्यामुळे त्यांचं ते ठरवतील ते काय करायचं काय नाही ते.
निश्चितपणे आपल्यासोबत होते वंदन परिक्रमाचे संकल्पक अभिजीतदादा ढोबळे. आपण पाहतोय Solapur Times news. Solapur टाइम्समध्ये कॅमेरा पर्सन वैभवसह विजय पुजारी, Solapur Times, मिरी.